आता जरा घोषणा द्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अरे जय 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 भीम, जय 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 भीम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, महामानव बोधिसत्व गौतम बुद्धांचा, अहिल्या देवीचा, भगवान गुरुवर्य एकलव्य की, अण्णाभाऊ साठेंचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे, अहिल्यादेवी, राजमाता जिजाऊ आणि ज्या ज्या आदिवासी क्रांतिकारक, ज्या ज्या महापुरुषाने या देशासाठी कामं केली, रक्त सांडले, अशा सर्व महापुरुषांना एकदा विनम्र अभिवादन करतो. आणि खरं पाहता तर या देशामध्ये कुठल्या पद्धतीचं वातावरण चालू आहे, तर या देशामध्ये कशी जातीय दंगल पसरली जाईल, कशी जातीयता निर्माण केला जाईल, आणि त्याचाच भाग म्हणजे आज या कोपरगाव तालुक्यामधील कोळपेवाडीमध्ये एक गिधाडाची अवलाद केला, गिधाडाची अवलाद. आणि काय पोस्ट केली आहे का यांची लायकी काय होती आणि झाली काय? अरे त्या काळामध्ये मी काय जास्त बोलणार नाही, तर कोणाचीच एवढी लायकी नव्हती तेव्हा आमचा बाप सुटाबुटामध्ये होता. आणि अरे त्या महामानवाचं काम पाहून मराठा समाजाचे शाहू महाराज हत्तीवर साखर वाटली होती, हत्तीवर. ज्या काळामध्ये आदिवासी, दलित, बहुजन, गोरगरिबांना कुष्ठरोग, मुघलशाही हे लोक काय त्रास द्यायचे, तर अहिल्या देवींनी पुढाकार घेतला होता भडव्या हो. आणि तुम्ही जर आमच्यावरती हात उचलत असाल, अरे हा मोर्चा, हा निषेध मोर्चा आहे. हा निषेध मोर्चामध्ये इथला आदिवासी आहे, इथला बौद्ध आहे, इथला दलित आहे, इथला धनगर आहे, इथला कोळाचा पोरगा आहे, डोंबाऱ्याचा पोरगा आहे, इथला पारध्याचा पोरगा आहे, जोशाचा पोरगा आहे, गोपाळाचा पोरगा आहे आणि सर्व तळागाळातील लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. म्हणजे तुमच्या प्रवृत्तीला कुणी पाठराखण करणार नाही. हरामखोरांनो, तुमचा निषेध केला तेवढा कमी आहे. आणि काय शांततेचा मार्ग आहे, आम्ही शांततेचा मार्ग करतो. पोलीस प्रशासनाला सुद्धा आम्ही कायमस्वरूपी मोर्चा काढतो. आम्ही काय आज या ठिकाणी मोर्चा काढत नाही, ठीक आहे, आमचा मार्गच आहे. भरपूर या ठिकाणी कोणी काय आम्हाला कोणाशी घेणं नाही, कोणी अडवण्याचा प्रयत्न केला, काय केला आम्हाला माहिती नाहीये, पण आम्ही खास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अवलाद आहे. जेव्हा आमच्या जेव्हा शिंगावर येऊ तेव्हा त्या ठिकाणी शिंगावर घेऊ. आम्हाला कुठं जातीवाद करायचा नाहीये, कारण आम्हाला आमच्या बाबासाहेबांनी शिकवलं नाहीये. कारण पण आमच्या जर शेपटीवर पाय द्यायचा प्रयत्न केला तर कुणी असला तर त्याचा भैंसोचा फुटबॉल केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून कुणाची अवलाद आहे माहिती आहे? बोलू द्या, वक्तव्य चुकीचं नाहीये, बोलू द्या. कुणाची अवलाद आहे माहिती आहे? अरे सर उनका लोहा था, हाथ उनका पोलाद था, नहीं झुके बाबा साहब किसी के सामने, क्योंकि वो भीम की औलाद था. त्याची आम्ही औलाद आहे. आमच्यावर अन्याय, आमच्यावर अत्याचार आणि आमच्या पोरांना बोलून द्यायचं नाही, अजिबात चालणार नाही. सकाळी सकाळी फोन आला, पोरांवर केसेस दाखल. काय चुकी होती पोरांची? उलट आपल्यावर कमेंट करायची, चुकीची कमेंट दाखल करायची, समाजाहून बोलायचं, दोन समाजामध्ये ते निर्माण करायचा आणि म्हणे केस झाली. मी त्याला सांगितलं केस होऊ दे नाही तर केस होऊ दे, काय करायचं काय पाहून घेऊ पुढे काय नाही. पण आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना विचाराची माणसं आहे, आम्ही अहिल्या देवीच्या विचाराची माणसं आहे, आम्ही बाबासाहेबांच्या विचाराची माणसं आहे, आम्ही तथागत गौतम बुद्धाच्या विचाराची माणसं आहे. कारण गौतम बुद्ध सांगतात त्या शांततेचा मार्ग उघडा डोळा सांगतो, आणि जर तुमच्यावर अत्याचार होत असेल तर गौतम बुद्ध म्हणतात तुम्हाला शस्त्र उचलण्याचा अधिकार सुद्धा गौतम बुद्धाने दिला आहे. आणि म्हणून आम्ही त्या विचाराची माणसं आहे, परंतु आम्ही सर्व जाती धर्माचे या ठिकाणी पालन करणार आहे. धनगर समाज हाही आमचा आहे, मराठा समाज हाही आमचा आहे, पण जातीवादी किडा इथून पुढे टिकून देणार नाही, ही या ठिकाणी शपथ घेतो. आणि म्हणून आता इथून पुढे सगळ्यांना या ठिकाणी आव्हान आहे, इथले आदिवासी अन्याय होऊ, इथल्या दलित अन्याय होऊ, इथल्या धनगरावर अन्याय होऊ, इथल्या मुसलमानावर अन्याय होऊ, इथल्या कुणावर जर अन्याय करायचा प्रयत्न केला तर हा एकलव्याचा बाण असा सटकन सुटणार आहे, लक्षात राहू द्या. आणि आता भीमाची आणि भिलांची पोरं सुद्धा आणि सगळ्या बहुजन समाजाची पोरं या ठिकाणी उपस्थित आहे. आणि म्हणून या हरामखोर प्रवृत्तीचा या ठिकाणी निषेध करतो आणि एवढं जाता जाता सांगतो की आता या ठिकाणी निषेध सभा या ठिकाणी झाली आहे, पण इथून पुढे जर आमच्या सामाजिक भावना दुखावल्या आणि तेढ निर्माण करण्याचा जर प्रयत्न केला असेल राहील तर त्याचा सुद्धा 100% फुटबॉल करू, एवढं त्या ठिकाणी आव्हान देतो.